अक्षय तृतीयेला हिंदू धर्मात खास महत्त्व दिले जाते. या दिवशी सोने चांदी खरेदी करणे, एक घर खरेदी करणे यासारखे शुभ कामं केले जातात. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते, ज्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी नांदत असते. हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित केला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी एखादी जागा खरेदी करणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. यंदा 30 एप्रिल वार मंगळवार या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. हिंदू पंचांगानुसार वैशाख शुद्ध तृतीया या दिवशी अक्षय तृतीया येत असते. अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तापैकी एक मोठा मुहूर्त म्हटला जातो. तर पौराणिक ग्रंथामध्ये या दिवशी व्रत करण्याचे महत्त्व देखील सांगितले गेलेले आहेत. अक्षय म्हणजे कधीही कमी न होणारा, त्यामुळे अक्षय तृतीयेला काही गोष्टी विशेष खरेदी केल्या जातात. असं म्हणतात की या दिवशी खरेदी केलेल्या गोष्टीमध्ये भरभराट येत असते, यामध्ये बरकत होत असते. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात, शुभ मुहूर्त कधी आहे, या दिवशी काय करावे आणि काय करू नये, त्याचबरोबर या दिवशी काही वस्तू खरेदी केल्याने आपल्या घरात धन संपत्ती आणि धनधान्य यामध्ये सतत बरकत होत असते. करोडाच्या कर्जातून तुम्हाला मुक्तताही मिळत असते. घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. तर त्या वस्तू कोणत्या आहेत चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः लिहायला विसरू नका. तर पहा, अक्षय तृतीया शुभ मुहूर्त आहे. तर अक्षय तृतीया 30 एप्रिल रोजी आहे. या दिवशी कोणताही शुभ मुहूर्त पाहण्याची गरज नाही, कारण अक्षय तृतीया हा सर्वात मोठा आणि एक पवित्र सण म्हणून ओळखला जातो. या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये जसं लग्नाचा शुभ मुहूर्त आपल्याला पाहायची गरज नाही, तसंच अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ मुहूर्त पाहण्याची गरज नाही. या दिवशी कोणतेही शुभ कार्य असेल, लग्न कार्य असेल, एखादी जागा घेणे असेल, हे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. या दिवशी काही वस्तू खरेदी करून त्याची लक्ष्मीसारखी पूजा करणे देखील महत्त्वाचे मानले जाते. यामध्ये सतत बरकत, धनधान्य आणि घरामध्ये सुख समृद्धी राहत असते. म्हणून या दिवशी शुभ मुहूर्त आहे तो कधी आहे आणि हा जो सण आहे हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त म्हणून ओळखला जातो. तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले जे कर्म, पुण्य आणि नकळत कळत झालेल्या चुकापासून जर तुम्ही माफी मागितली तर याचं फळ जे आहे ते 100% दुप्पटपटीने आपल्याला प्राप्त होते. म्हणून या दिवशी आपल्याला कोणत्या वेळेमध्ये माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, शुभ मुहूर्त कधी आहे, या दिवशी काय करावे आणि काय करू नये ह्या गोष्टी आवर्जून करायला हव्यात. उपाय कोणते करावे, तोडगे कोणते करावे. जर आपल्या घरामध्ये ह्या काही वस्तू आहेत ज्या लक्ष्मीकारक आहेत, लक्ष्मीला घरामध्ये खेचून आणण्याचं काम करत असतात, ह्या लक्ष्मी देवीला आकर्षित करत असतात. म्हणून या दिवशी जर आपण ह्या वस्तू खरेदी करून आणल्या आणि त्यांची विधिवत पूजा केली तर घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. ज्या घरामध्ये लक्ष्मीची पूजा केली जाते, ह्या वस्तू ज्या घरामध्ये आणल्या जातात त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही जी आहे ही सदैव अखंड स्वरूपात घरामध्ये वास करत असते. या वस्तू जर घरामध्ये आणल्या तर घरामध्ये पैसा हा जो आहे हा येऊ लागतो. आपल्या घरामध्ये जर समस्या असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल ती कमी होत असते. चला तर जाणून घेऊया त्या वस्तू कोणत्या आहेत. त्यामुळे तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर पहा, आता आपण बघूयात की अक्षय तृतीया हा सण जो आहे हा कसा साजरा करायचा आहे आणि वेळ कोणती आहे, अक्षय तृतीयाची मुहूर्त कधी आहे. तर पहा, अक्षय तृतीया म्हणजे काय? तर पहा, ज्या गोष्टीचा कधी क्षय होत नाही, जी आपण वस्तू घेतली आहे त्या वस्तूमध्ये सतत बरकत होणे आणि आर्थिक नुकसान न होणे, क्षय न होणे अशी ही तिथी आहे. या तिथीला घरातले शुभ कार्य केले जातात, लग्न कार्य पार पाडले जातात. तर अक्षय तृतीयाचा जो सण आहे, ही तिथी जी आहे ती 29 एप्रिल मंगळवार रोजी 5:32 सुरुवात होणार आहे आणि ही तिथी 30 एप्रिल बुधवार या दिवशी समाप्ती होणार आहे. तर दुपारी 2:13 समाप्ती ही होणार आहे. तर उदय तिथीनुसार वास्तुशास्त्रामध्ये हा सण आपल्याला जो साजरा करायचा आहे तर तो म्हणजे 30 एप्रिलला साजरा करायचा आहे. वार बुधवार येणार आहे. या दिवशी हा सण आपल्याला साजरा करायचा आहे. तर या दिवशी त्रियोग तयार झालेला आहे. सर्वार्थ सिद्ध योग, रवी योग, लक्ष्मीनारायण योग तयार झालेला आहे. तर या दिवशी त्रेतायुगसुद्धा सुरू होणार आहे, द्वापारयुगसुद्धा चालू होणार आहे आणि त्रेतायुगसुद्धा चालू होणार आहे. या दिवशी भगवान विष्णूने परशुरामाच्या रूपामध्ये अवतार घेतलेला होता. या दिवशी आपली गंगा जी आहे या गंगा देवीचा आपल्या पृथ्वी तलावर जन्म झाला होता. एवढंच नाही तर चार धाम यात्रा देखील अक्षय तृतीयेपासून सुरुवात झाली होती. यामुळेच या तारखेला अत्यंत महत्त्व जे आहे ते 100 पटीने दिले गेलेलं आहे. या दिवशी आपल्या पृथ्वी तलावर श्रीहरी विष्णूचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहावा आणि आपल्याकडून नकळत झालेल्या पापापासून आपल्याला मुक्तता मिळावी, पितृदोष कमी व्हावा, त्यासाठी या दिवशी पूजा केली जाते. शुभ मुहूर्त कधी आहे, या दिवशी काय करावे आणि काय करू नये, आपल्या जे साहित्य आहे ते साहित्य कोणते घ्यायचे आहे, कशा पद्धतीने पूजा करायची आहे, चला तर जाणून घेऊया. तर पहा, या दिवशी आपल्याला गरीब व्यक्तींना कपडे दान करायचे आहे. 1 रुपयाचे नाणे दान करू शकता किंवा तुम्ही 100 रुपये असेल तांदूळ किंवा तीळ दान करू शकता. हे दान केल्याने आपल्या माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. घरामध्ये दुःख दारिद्र्य असेल ते कमी होत असतात. असं म्हटलं जाते की अक्षय तृतीयेचं महत्त्व भारतीय पौराणिक कथापासून सुरू झालेलं आहे. दक्षिण भारतीय आख्यायिकेनुसार देवी मथुरा आणि भगवान शिवांचे अवतार भगवान सुंदरेश याचे लग्न या दिवशी झाले होते, म्हणून हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. गरजू लोकांना किंवा ब्राह्मणांना वस्त्रेदान, अन्नदान करावे.
आणि त्यांना ज्या वस्तू लागतात त्या दान कराव्यात. या दिवशी चांदीचे नाणे देवी लक्ष्मीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. म्हणून या दिवशी मूर्ती असेल, नाणे असेल खरेदी करून आपल्या माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी मांडाव्यात, ज्यामुळे माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये वास करत असते. त्यानंतर आपल्याला पूजा विधी करण्यासाठी लवकर उठायचं आहे सकाळी आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये शुद्ध गंगाजल गोमूत्र टाकायचं आहे आणि या पाण्याने आंघोळ करायची आहे. तर पहा, आपण कोणतीही पूजा करत असतो तर आपलं शरीर शुद्धीकरण जे आहे ते होणं गरजेचं आहे. जेव्हा आपलं शरीर शुद्धीकरण होत असते, ज्यावेळेस आपण पूजा करत असतो आपल्या मनामध्ये वाईट विचार येत नाहीत आणि आपल्याला एक सकारात्मक लाभ जे आहे ते लागत असतात. म्हणून या दिवशी पूजाविधी करत असताना आपल्याला चौरंग घ्यायचा आहे. चौरंग घेतल्यानंतर श्री सत्यनारायण देवाची मूर्ती असेल, फोटो असेल मांडायचा आहे. माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर मांडायची आहे. सर्वात प्रथम गणपती बाप्पाची पूजा आराधना अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपती नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर मूर्ती तांबण्याच्या ताटामध्ये ठेवायची आहे. जल अभिषेक पंचामृत टाकून आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला ओम श्री महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र 108 वेळा जपमाळ करायचा आहे. या दिवशी आपल्याला अथर्वशीर्षाचं 3 वेळा पठण करायचं आहे. या दिवशी महालक्ष्मी अष्टकम या स्तोत्राचं 3 वेळा पठण करायचं आहे, ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. या दिवशी तुपाचा दिवा लावायचा आहे आणि एक कलश आपल्याला मांडून घ्यायचा आहे. जशी आपण श्री सत्यनारायण देवाची पूजा मांडणी करत असतो त्याच पद्धतीने आपल्याला पूजाही मांडणी करून घ्यायची आहे. तर या दिवशी आपल्याला शुभ वस्तू ज्या आहेत या दिवशी सोने, चांदी, तांबे किंवा अन्य वस्तू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. लक्ष्मी गणेश मूर्ती खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. म्हणून तुमच्या घरामध्ये जर गणेश मूर्ती नसेल, लक्ष्मी देवीची मूर्ती नसेल तर आवर्जून या दिवशी आणून याची पूजा करावी. तर पहा, या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, उंबरवट्यावर थोडंसं गंगाजल शिंपडायचं आहे, गोमूत्र शिंपडायचं आहे आणि हळदीचं लेपन तयार करायचं आहे आणि मुख्य उंबरवट्यावर हळदीचं लेपन आपल्याला लावायचं आहे. आणि आपल्या घरातील मुख्य उंबरवट्यावर आपल्याला कुंकाच्या साहाय्याने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि कुंकवाची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. दिवा एक लावायचा आहे उंबरवट्यावर. तुम्ही साधा लावू शकता किंवा कणकेचा दिवा लावू शकता. आणि त्यानंतर आपल्याला सकाळी उठल्यानंतर तुळशी माताची पूजा करायची आहे आणि तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर दीपकार काढील गुंड मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा जळतो तुळशीपाशी, माझा आशीर्वाद सर्व देवापाशी हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे तुळशीजवळ. आणि या दिवशी आपल्याला कवड्या विकत आणायच्या आहे, ज्या कवड्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. घरामध्ये आकर्षित करण्यासाठी माता लक्ष्मीला आपल्याला करोडाच्या कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी आणि पैसा जो आहे घरामध्ये हा खेळण्यासाठी आणि आपल्या हातामध्ये पैसा हा नेहमी टिकण्यासाठी घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी आपल्याला ह्या कवड्या ज्या आहे या दिवशी आवर्जून विकत आणायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला या कवड्याची विधिवत पूजा करायची आहे. पूजा करत असताना आपल्याला थोडंसं हळद जी आहे ती भिजवायची आहे आणि या कवड्याला लावायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला सर्वप्रथम हळदी कुंकाच्या साहाय्याने त्या प्लेटवर स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्यावर अक्षता टाकायच्या आहेत आणि ह्या कवड्या त्यावर मांडायच्या आहे. श्री सत्यनारायण देवाची पूजा पण मांडलेली आहे, तर त्या पूजेजवळ आपल्याला ह्या कवड्या मांडायच्या आहेत. त्यानंतर या दिवशी एक नारळसुद्धा आणले जाते, जे माता लक्ष्मीला घरामध्ये आकर्षित करत असते. तर एका तांबण्याच्या ताटामध्ये आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्यानंतर या नारळाची पूजा करायची आहे. यामध्ये आपल्याला ओटीचे साहित्य टाकायचे आहे, 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि एक लाल रंगाचं पीस घ्यायचं आहे. त्यामध्ये हे नारळ, त्याचबरोबर ओटीचं सामान असेल, 1 रुपयाचं नाणं असेल आणि कुंकू अक्षदा याची पूजा करायची आहे. लावून हळदी कुंकू अक्षता अर्पण करून पूजा करायची आहे. आणि या दिवशी आपल्याला ही सेवा याच्यावर करायची आहे, जशी की श्री महालक्ष्मी अष्टकम, जसं की महालक्ष्मी अष्टकम 3 वेळा पठण करायचं आहे आणि ओम महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि त्यानंतर हे जे नारळ आहे हे मुख्य दरवाजा जो आहे आतमध्ये असेल तर आतमधल्या भागामध्ये उजव्या साईडला आपल्याला हे नारळ बांधायचं आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यानंतर या दिवशी आपल्याला झाडू विकत घेऊन यायचा आहे, झाडूची पूजा करायची आहे आणि त्यानंतर जो घरातील जुना झाडू आहे तो घराबाहेर टाकायचा आहे आणि नवीन झाडू आपल्याला घरामध्ये वापरण्याकरिता घ्यायचा आहे. कारण लक्ष्मी देवीला झाडू हे लक्ष्मी देवीचं प्रतीक म्हणून ओळखले जाते. ज्या घरामध्ये झाडू उजव्या साईडला ठेवला जातो किंवा दरवाजामागं न ठेवता अशा जागी ठेवला जातो ज्या ठिकाणी आपली बाहेरच्या येणाऱ्या व्यक्तीची नजर लागणार नाही, तेथे व त्या घरामध्ये पैसा हा कधीच कमी पडत नाही. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी गाडीची खरेदी करणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. वाहन खरेदी करताना मुहूर्त पाहून घ्यावे असं म्हटलं जातं, पण अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तापैकी एक सण असल्याने या दिवशी गाडी खरेदी करणे अत्यंत लाभदायक म्हटले जाते. म्हणून या दिवशी गाडी खरेदी करावी. या दिवशी घराची वास्तुशांती करणे किंवा जागा खरेदी करणे किंवा आपल्या घरातील वास्तुशांती असेल, पूजा असेल, श्री सत्यनारायण देवाची पूजा असेल तर हे करणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. या दिवशी घरामध्ये अन्नपूर्णा देवीची पूजा करावी. अन्नपूर्णा देवीला आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहे. वाटीतले तांदूळ बदलून आपल्याला संपूर्ण तांदूळ वाटीभर परत टाकायचे आहे आणि माता अन्नपूर्णा देवीची पूजा करायची आहे. या दिवशी अन्नपूर्णा देवीची मूर्ती आवर्जून आणावी आणि पूजा करावी.
यामुळे घरात अन्नधान्य कधीच कमतरताही भासत नाही. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी तांब्याची किंवा पितळीची भांडे खरेदी करणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. यामुळे घरात कायम अन्नधान्याची भरभराट होत असते. अन्नधान्याचा साठा जो आहे हा कधीच कमी पडत नाही. त्याचबरोबर या दिवशी मातीची भांडे आणून त्यामध्ये जर खीर तुम्ही बनवली आणि माता लक्ष्मीला अर्पण केली आणि चंद्रदेवाला जर अर्पण केली तर घरात सुख, समृद्धी आणि आर्थिक समस्या ज्या आहेत त्या दूर होत असतात. आणि या दिवशी आवर्जून गाईला नैवेद्य खाऊ घालायचा आहे गुळपोळीचा. आणि या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तुळशीची पूजा करत असताना तुळशीच्या कुंडीमध्ये आपल्याला एक कवडी जी आहे, ज्या पूजेमध्ये आपण वापरली आहे, तर त्यातील एक कवडी पूजेमध्ये आपल्या तुळशीच्या कुंडीमध्ये टाकायची आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुळशी माताची पूजा या दिवशी करून घ्यायची आहे. आणि या दिवशी आवर्जून आपल्याला पूजेमध्ये श्रीयंत्र, कमळगट्ट्याची माळ, त्याचबरोबर गणपतीची मूर्ती असेल तर 2 विड्याचे पाने घ्यायचे आहे आणि त्यावर आपल्याला मांडायचे आहे. सर्वात प्रथम अक्षता आपल्याला ठेवायच्या आहेत आणि त्यावर ही मूर्ती ठेवायची आहे. विधिवत पूजा करायची आहे. तांब्याचा कलश मांडायचा आहे. तांब्याच्या कलशावर आपल्याला सोन्या चांदीची मूर्ती तांब्याच्या कलशावर दागदागिने आपल्याला टाकायचे आहेत, ठेवायचे आहेत. तांब्याच्या तर आपल्याला या कलशाच्या तांब्यावर मंगळसूत्र किंवा दागदागिने ठेवायचे आहेत. आणि या दिवशी आवर्जून कुंकुमार्चन करावे. श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर आपल्याला या दिवशी आवर्जून कुंकुमार्चन करायचं आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये सुखंड लक्ष्मी नांदत असते. घरात पैशाचा समस्या दूर होऊन करोडाच्या कर्जातून मुक्तता मिळत असते. म्हणून आवर्जून ह्या वस्तू ज्या आहेत त्या खरेदी करून घरामध्ये आणाव्यात, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव वास करत असते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ.